पिंपरी-चिंचवड अग्निशामक दलाच्या जवानांकडून मोहन नगर चिंचवड स्टेशन येथील श्रीमती लीलाबाई खिवंसरा मुळे प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना अग्निशामक प्रशिक्षण देण्यात आलंय. अग्निशामक विभागातील leading fireman Anil Mane, trainee sub officer Ajay Pawar, वाहन चालक राजेश साखळे, विजय चव्हाण, ट्रेनी फायरमन साहिल देवगडकर, तेजस पवार, सौरभ घोरपडे, गौरव सुरवसे, शिवाजी पवार यांनी विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिक दाखवत प्रशिक्षण दिलंय. शाळेमध्ये आग लागल्यास विद्यार्थ्यांनी काय खबरदारी घ्यावी, कुठल्या मार्गाने बाहेर पडावा, तसेच आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी काय प्रयत्न करावे याबाबत अग्निशामक दलाच्या जवानांकडून विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिक करून दाखवण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांकडून प्रत्यक्ष करून घेतलं. आगीची घटना घडल्यास तात्काळ अग्निशामक विभागाला 101 क्रमांकावर माहिती देण्याचं आवाहन करत फायर एक्स्टिंग्विशरचा वापर कसं करावा याबाबत विद्यार्थ्यांना माहिती देण्यात आली आहे.
पिंपरी-चिंचवड महानगरपालिकेचं हे अग्निशामक विभाग आहे. ते त्यांचं कार्य असं आहे की आग विझवणे, बचाव कार्य करणे हे आपलं कार्य आहे, वित्तहानी वाचवणे. तर आज आपण प्रथमतः अग्निशमन प्रशिक्षण, आग कशी लागते, कशी विझवायचे, आग कशी लागते पाहण्यासाठी, विझवण्यासाठी, ठीक आहे. पण तुम्ही आम्हाला बोलवलं, हे सरांनी बोलवलं, पण तुम्ही कुठे आम्हाला बोलवलं? तुमच्याकडे नंबर आहे फायर ब्रिगेडचा? नाही माहिती तुम्हाला? इमर्जन्सी नंबर नाही माहिती? मोबाईल वापरतात सर्वजण काय व्हिडिओ बघण्यासाठी? कसे केस? बर, आपला फायर ब्रिगेडचा नंबर आहे 101. कुठला? तुमच्या शाळेत आग लागली, काय डायल करणार? घरी आग लागली, काय डायल करणार? फायर ब्रिगेडची गाडी बोलवणार ना? हा. आणि दुसरे इमर्जन्सी नंबर कुठले आहेत? पोलिसांचा नंबर कुठला आहे? आणि 100 नंबर नाही? हा, 100 आणि 100 आणि
सगळ्यांनी हे बघितलं का तुमच्या कॉरिडॉर मध्ये? याला काय म्हणतात कोणाला माहिती आहे का? अरे वा, बरोबर बरोबर. तर तुम्हाला माहिती आहे का या फायर एक्सटिंग्विशरचा उपयोग काय?
बरोबर. एकच पोरगा वाटतं कॉरिडॉर मध्ये लक्ष देतो, काय बाकीचे काय करतात ते? तर सगळ्यांनी लक्ष द्या, हा फायर एक्सटिंग्विशर आहे. हे प्रत्येक शाळेत असेल, नाहीतर कॉरिडॉर मध्ये ठेवलेलं असतं. तर फक्त ठेवलंय म्हणून ठेवल्यासारखं नाही, तर तुम्ही जाऊन बघायला पाहिजे त्याला की काय आहे ते, कशा गेज म्हणजे काय. तर घाबरू नका, सोप्या भाषेत सांगतो तुम्हाला. प्रेशर गेज म्हणजे काय तुम्हाला सगळ्यांना माहिती, सायकल माहिती आहे. सायकल मध्ये हवा नसेल तर काय होणार आहे? चालवता येणार आहे, बरोबर. तसंच सायकलच्या टायर मध्ये हवा जास्त झाली तर काय होणार आहे? फुटणार आहे, बरोबर. तर एक्सटिंग्विशरचं पण तसंच आहे. तर या एक्सटिंग्विशर मध्ये जर प्रेशर कमी असला तरी तो आपल्या काही उपयोगाचा नाहीये आणि प्रेशर वाढला तरी काही उपयोगाचा नाहीये. तर हे जे मी प्रेशर गेज बोललो तुम्हाला, तर हे आपल्याला ते दर्शवतं की हा एक्सटिंग्विशर आपण वापरू शकतो की नाही. तर या
राईट हँड मध्ये बघा, क्लिप जी आहे तिथे त्याने चार बोटं लावलेले दिसत सगळ्यांना. हा, त्याच्यानंतर ते आता सील तोडणार आहेत, सील ब्रेक करतायत. बघा, सील ब्रेक केला. हा, ओके. पहिला बेसवर मारायचं आहे, तुमची आग लगेच विझणार. ठीक आहे. हा, चला. ओके. प्रेक्षकांनी बघा, राईट हँड मध्ये पकडलं, पुढचा लेफ्ट हँड पुढे आहे आणि प्रेस करतायत. ओके, समज. ठीक आहे. आज बघा तिकडे समोर हे असं पाणी येतं आणि अशी आग विझली जाते. ठीक आहे. हा, ठीक आहे. सोहमकडे द्या.
जाम झाली असावी.
ठीक आहे. Okay, last last point.
ठीक आहे. अंगावर पडायचा आणि जो पडला असेल त्याला उचलून बाहेर आणायचं का त्याला तिथं ठेवून जायचं? आणणार ना उचलून? बरं, कसं उचलायचं ते पण सांगणार बरं का तुम्हाला. करणार ना तुम्ही? हा, आता आग लागल्यानंतर सर्वात प्रथम ज्याला कोणाला दिसली असेल, शाळेत असो, घरात असो, तुम्ही कुठेही असाल, तुम्ही लहान आहात, पहिल्यांदा आपले जे मोठे व्यक्ती असतील, आई असेल, वडील असेल, शिक्षक असेल, कोण मोठं असेल, तर त्यांना सांगायचंय मोठ्याने ओरडून की इथे आग लागले, याचं मोठं रूप धारण होईल, हे लक्षात ठेवायचं. ठीक आहे. आणि छोटी आग असेल तरच आग विझवायची, मोठी आग असेल तर पुढे जायचं नाही, फायर ब्रिगेडला सांगायचं. सांगणार ना? ठीक आहे. आता आपण शाळेतून कसं बाहेर निघायचं, सेफली इव्हॅक्युएशन ड्रिल कशी करायचं ते आता तुम्हाला बघायचं आहे. अजय पवार हे सर तुम्हाला.
गो फास्ट. जिन्यात कोणी थांबू नका बाकीचे. फास्ट, थांबायचंच नाही. इकडे इकडे आपल्या जागेवरती तिकडे. चला चला, इकडे इकडे इकडे, लेफ्ट साईड, गाडीच्या मागे. Go go fast, go fast, left side, go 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 go. तिकडच्या जिन्यातली मुले समोर यायच्या तिकडून. फास्ट. मुली मुली मुली, हॉलमधल्या मुली. एखाद्या मुलाला जर पटकन येता नाही आलं फास्ट, तर हे बघा, हे अशा प्रकारचे दोन एक्स बनवायचे दोन्ही हाताला जोडून. आणि त्याच्यानंतर हे तुम्ही करत असाल, पीटी मध्ये पण ऍज it is घेतला जातो. हा फोर हँड सीट आहे. याच्यामध्ये कितीही वजनदार व्यक्ती असली, जर तो मुलगा 25 किलोचा पण आहे, पण फोर हँड सीट त्याने जर प्रॉपरली फॉलो केलाय तर तो 50 आणि 70 किलोचा माणूस पण उचलू शकतो. काहीही अडचण होत नाही. फक्त स्टेअरकेसचा थोडा प्रॉब्लेम होईल, पण इझिली तो कॅरी करू शकतो. आता तुम्हाला कॅरी करून दाखवेल. ओके, ही फोर हँड सीट आहे. हे बघा, ही फोर हँड सीट मेथड आहे. आता जाऊ शकतो. चला.
थांबा ना, थांबा ना. प्रेम सोबत मागं आता.
हे असे मेथड यूज केली जाते. ती मेथड यूज इथं दाखवण्यात काही अर्थ नाही तुम्हाला.
आग आग पाहिली ना सर्वांनी?
इन्शुरन्स आहे ना?
आग विझवली कशाने?
भेटते का?
कशाने आग विझवली? पाण्याने. आणि फायर एक्सटिंग्विशर नव्हता तुमच्या शाळेत? फायर एक्सटिंग्विशर आहे? लक्ष ठेवणार, आग विझवणार नक्की? मी सातवीत आहे, सातवीतला विद्यार्थी आहे, मी वर्गात बसलोय, इलेक्ट्रिक बोर्डला आग लागली, काय करायचं? काय करायचं? इलेक्ट्रिक बोर्डला आग लागली, सांगा. मी मला विचारतोय, मी काय करायचं आता? काय केलं पाहिजे? ओके, काय फायर ब्रिगेडचा नंबर नक्की? आणि काय सांगणार फायर ब्रिगेडला फोन करून? ठीक आहे, आग लागली, पण कुठे यायचं? आम्हाला तर काय माहिती नाही ऍड्रेस. कसं येणार आम्ही तुमच्याकडे? हा, प्रथम तुमचं नाव सांगायचं, ठीक आहे? आग कशाला लागले ते सांगायचं आणि तुमचा ऍड्रेस सांगायचं, हा, आणि जवळचं ठिकाण सांगायचं, जेणेकरून आपली फायर ब्रिगेडची गाडी आपल्याकडे लवकरात लवकर येईल अशी. ठीक आहे ना? हा, बरं ठीक आहे. आता आग लागली, कशी विझवायची? तिथे झालं, फायर ब्रिगेड येणार, त्यांना यायला 10-15 मिनिटं लागतील. तुम्ही पुढे आहात, समोर आहात, कशी विझवायची आग? फायर एक्सटिंग्विशर आहे ना आपल्या शाळेत? वापरणार ना? यूज करणार ना? येतं ना सर्वांना वापरता? फायर फायटर आहात ना तुम्ही? नक्की आग विझवायची, ठीक आहे. ती आता आग वाढते, काय करायचं आपण? आग वाढते, काय करायचं आपण? पहिल्यांदा वर्गातून बाहेर यायचं. कसं यायचं बाहेर? एकमेकांना मारून, एकमेकाच्या अंगावर उड्या मारून यायचं, पडायचं एकमेकांच्या अंगावर नाही. वर्गातून 2ची लाईन, 3ची लाईन करायचं, दोघांमध्ये
पाहिजे, सुरक्षित त्यांना बाहेर काढलं पाहिजे. या संदर्भातली प्रात्यक्षिकं काय असतात ही आता लहान वयात जर आपल्याला समजली तर त्याच्याबद्दल आपण जागृत होतो आणि त्याच्यासाठी आपल्या शाळेमध्ये आज हा कार्यक्रम सर्वांच्या समोर सादर केला गेला. म्हणून या सर्व फायर फायटरसाठी झकास.